या बाजारात समितीची स्थापना एकोणीसशे साठमध्ये झाली. तेव्हापासूनच हा बाजार भरतो. जनावरांचा आठवडी बाजार सुमारे बेचाळीस एकर अशा विस्तीर्ण क्षेत्रावर भरतो. बाजारामध्ये खिलार गाई, बैल, संकरित गाई, म्हशी आणि शेळ्या मेंढ्यासुद्धा असे स्वतंत्र विभाग केलेले आहेत. संपूर्ण क्षेत्राला कुंपण सुद्धा आहे. त्यामुळं खरेदीदार, व्यापारी आणि शेतकऱ्यांना सहजरित्या या बाजारात फिरणं, खरेदी विक्री व्यवहार करणं आणि सुरक्षेच्या दृष्टीनंही चांगली सुविधा उपलब्ध आहे. पत्र्याचे चार मोठे शेड लिलावासाठी आहेत. त्याशिवाय जनावरांना पिण्याच्या पाण्याची सोय आणि विजेची पुरेशी सोय सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राज्याच्या अनेक भागातून आणि राज्याबाहेरूनही बाजारात खरेदीदार, विक्रीदार आणि दलाल येत असतात. रविवार बाजारचा दिवस असला तरी शनिवार दुपारपासूनच बाजार गजबजण्यास सुरुवात होते. विविध ठिकाणचे जनावरांचे मालक स्वतः किंवा एखाद्या विश्वासू माणसाकरवी मैदानावर जनावरं आणून ठेवत असतात.